नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये कापूस बाजारातील सर्व हालचाली आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कापसाचे उत्पादन किती होणार, कापसाचा वापर किती होणार, निर्यात किती होणार, आयात किती होणार, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. देशातील कापूस लागवड गेल्या वर्षीपेक्षा 10% घटली आहे. पाऊस, बोंडअळीमुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. देशातील कापूस उत्पादन 300 लाख गाठींपेक्षा कमी राहणार आहे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. देशातील कापूस वापर 326 लाख गाठींवर होण्याची शक्यता आहे. म्हणजेच जेवढे कापूस उत्पादन 300 लाख गाठींपेक्षा कमी होणार आहे त्यापेक्षा 26 ते 30 लाख गाठींचा वापर शिल्लक होणार आहे. भारतातील उद्योगांना कापसाची टंचाई निर्माण होणार आहे. यामुळे कापूस बाजारात थोड्याफार प्रमाणात तेजी येऊ शकते, कारण भारतात कापसाची टंचाई निर्माण होणार आहे. भारत प्रथमच निर्यातीपेक्षा आयात जास्त करणार असा देखील अंदाज वर्तविला जात आहे. भारताची निर्यात मागील वर्षीच्या 28 लाख गाठींवर कमी होऊन यंदा 18 लाख गाठींवर स्थिरावणार आहे असा अंदाज आहे. भारताची आयात चालू हंगामात 25 लाख गाठींवर पोहोचण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. कापसाची निर्यात चालू हंगामात 18 लाख गाठींवर स्थिरावणार असा देखील अंदाज व्यक्त केला जात आहे. कापसाची आयात गेल्या वर्षीच्या तुलनेत 7.50 लाख गाठींनी वाढणार. कापसाची निर्यात गेल्या वर्षीपेक्षा 10.50 लाख गाठींनी कमी होणार. तर हे सर्व अंदाज होते. यापेक्षाही काही वेगळं बाजारात होऊ शकतं, कारण यंदा कापसाची बाजारात मोठी टंचाई निर्माण होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.